चष्मा लावायला कडते निरा बुक्कड नाही आम्हाला घेऊन नाही दे.
तर पाहिजे नाही ना.
काही घेऊन.
अरे काय घेऊन देणार इथं, मीच तुला रिकामा. कलर कलर की रांगोळी ले लो झटपट पटापट, लक्ष्मी घर के अंदर. दोन्ही गाड्या धुवा लागते आज आपल्याला, रविवार आहे. मस्त चकाचक पाणी मारतो सर्वात पहिले. हाव टाक. इकडे पवनला बी धुऊ लागू राहिला. इकडे मस्त शॅम्पूचं पाणी केलं आता आम्ही, आणि आता रेडी आहे दोन्ही गाड्या धुवाले. आता गाडी धुणं झाल्या आमच्या, एकच झाली, एक राहिली. ह्या गाडी आता कपडा मारते तोपर्यंत आपल्याला ह्या गाडीवर शॅम्पू निरमू टाका लागते. आता पाणी मारणं चालू आहे, चकाचक एकदम टायरा गिरावर. ते गाडी तिकडे धुवून ठेवली आम्ही. आता हे आता आपल्या गाड्या धुणं झाल्या. आता याची सोकाची वाट पुरवलो आपण, तोपर्यंत हरभरा खाऊ. हे गाडी धुतली आता आपण, तिकडली बी धुतली. आता आपण बी जो आंघोळ कराले. हा आपला भाऊ आहे, काकाचा पोरगा. काय खाऊ आला? दहा रुपयाचं पाकिट खाऊ आला. अमीर आहे आम्ही, विषय खोलच आहे ना आमचा. पाटील म्हणते घंटा लागते, विषय खोला आहे. गाड्या गेल्या धुवून मस्त एकदम, आपण बी चकाचक झालो एकदम आंघोळ बिंघोळ करून. आता नाश्ता इष्टा केला आणि आता आपल्याला जायचं ऋणमोचनले, म्हणून आपण सकाळी गाडी धुतली होती, आता ऋणमोचनले जायला निघू आपण. आपण निघालतो आपल्या ऋणमोचनले झाले यात्रेत. आता आमचा भाऊ बी ब्लॉगर बनवू आला, ब्लॉग काढतो म्हणते आता. आज सुरुवात आहे त्याची. इकडे पाया, तुम्हें से प्यार करते है क्या, बस हेच चालू आहे इकडे. आता वेटिंग चल रे लवकर, अरे जा लागते रे. हा पा, तू मुझसे प्यार करते का? आता याचं खतम झालं बाबा. शर्ट पा, नवा शर्ट घालून आतो म्हणते, हे पा कोणता शर्ट घालून आला. प्रेस नाही ना काही नाही, नवा शर्ट आहे म्हणते काय ऐकलं. हा आपला मुद्दा, मुद्दा बाहेर इकडे. पा याची चप्पल तुटली आता कसा पैसे एवढे नखरे पोरगी बी नाही करत तेवढे हा करू आला आज. चप्पल बदलाले नेले न तेले, काही कामाची गोष्ट नाही. लेट उराला आम्हाला. पहिल्यांदा चाललो आम्ही ऋणमोचनले एक वर्षानंतर. पेट्रोल कमी होतं म्हणून पेट्रोल टाकायला आलो इथं. आता पेट्रोल टाकते आपला भाऊ. ब्लॉक मध्ये घेतलं, ब्लॉक मध्ये घ्या म्हणे. पेट्रोल टाकलं बाबा, पेट्रोल पाहिजे होतं गाडीत आमच्या. टाकलं आपण. आता ऋणमोचन साठी निघतो. तर इकडे काहीतरी चालू होतं यायचं. पेट्रोल पंपावर गाणे लय खतरनाक वाजू राहिले, पण एवढे गाणे तर कधीच नाही पाहिले. इकडे आलतो तर हे म्हणे ब्लॉक मध्ये घे म्हणे, येले ब्लॉक मध्ये घेतलं.
काम चालू आहे बाबा, यायचं कायचं आहे इथं मशीन लावतो म्हणते हे. आता काम करते. चला येईले काम करू दे, आपण चाललो ऋणमोचनले. आते हो मोठ्या यात्रेत जायला निघालो मी आता. दोन दोन वर्षानंतर चाललो आम्ही, दोन वर्षानंतर. कारण
मागच्या वर्षी चाललो होतो लोकनाट्य पाहायला, पण आमच्या याच्यात मस्ती होती तर आम्ही इथं रस्त्याला आपटलेलो होतो. तो स्पॉट पण आम्ही तुम्हाला पुढे ब्लॉगमध्ये दाखवणार आहे.
आमचा भाऊ आहे ना, याचा याचा गेल्या वर्षी ऍक्सिडेंट झाला या रोडनं, म्हणून आम्ही कॅन्सल केलं जाणं.
हाव, आम्ही पाच पलट्या खाल्ल्या त्या मोजून, एक दोन तीन चार पाच.
या वर्षी चाललो डायरेक्ट. दोन वर्षानंतर चाललो आता, पाहून काय काय होते ना.
हा, लोकनाट्य पाहायला चाललो होतो आम्ही.
नाही नाही आता तिच्यासाठी तिथं इथं पोचलो आता आम्ही रिंगमोचनले.
अंदर गाडी
कब्बची कुठे म्हणते तुले? रिंगमोचनचा मेन गेट. रिंगमोचनच्या यात्रेत पोचलो आता आम्ही. आता इकडे आम्हाला पार्किंगला लावा लागते आमची गाडी. आपल्याला कोणाला भेऊ नाही, कोणाला फरक नाही पडत, कोणी काही बनाव. पार्किंग कुठं लागते ना आपली गाडी? पार्किंग मध्ये लागत नाही वाटते आज. डायरेक्ट सोबतच घेऊन चालला तो, डायरेक्ट जिथं पाहिजे ना आम्हाला तिथं. तिथं पाया बिया लागतो आता आम्ही. यात्राला भरली, एवढी भरली नाही म्हणा. आम्ही भैरांच्या यात्रेत गेलतो तिथे भरली नव्हती, कारण की आपण आपण लय लवकर येत असतो यात्रा भरायच्या पहिले. रातची गर्दी असते इथं. आम्ही रातचं येणं सोडलं आहे, कारण की गेल्या वर्षी आम्ही रात्री येऊ आलतो, याचा ऍक्सिडेंट झालता म्हणून आम्ही गेल्या वर्षी कॅन्सल झालता आमचं येणं, म्हणून आता दिवसा आलो आम्ही आज. कब्बशी पाहायला चाललो, कब्बशी काही दिसून राहिली आम्हाला. खेळणार तिकडे रोडगे आहे. हा आपला भाषा पहिले तिथं येऊन बसला आहे.
हा आणि हा बा, हा नेत नाही पोट्ट नेत नाही.
यायचे आहे रोडगे यायचे. झालंय काय, आटपलाय का कार्यक्रम?
अरे आटपलं नाही, तुम्ही जेव्हा तर राहिले.
आम्ही लेट झालो, कार्यक्रम लेट झाला आता, म्हणजे आम्ही लेट आलो.
हा काऊन की
बसून जातो लवकरात लवकर, यात्रा फिरायला लागतात आम्हाला.
आणि हे कंजूस आहे, आम्हाला देत नाही.
लेट आलो आम्ही म्हणून आम्हाला कमी भेटू जेवाले. बाकी यायचे सारेचे जेवण झाले आहे. कोणता ट्रक पाहिजे तुले? कोणता ट्रक पाहिजे? नवा जेसीबी. जेसीबी पाहिजे की ट्रक पाहिजे? जेसीबी पाहिजे. हा आम्हाला मुलाला जेसीबी पाहिजे म्हणते. हा जेव्हा आमचा जेवण होईपर्यंत पुरा इथंच उभा होता हा बाजूले. आम्ही तर राजा वीस वीस रुपये जमा करून इथं आलो. ए बा,
वर्गणी करत आलो आम्ही.
वीस रुपये जमा केले आम्ही, वीस वीस रुपये, साठ रुपयाचा पेट्रोल टाकून आम्ही इथं आलो. हा आम्हाला ट्रक मागून आला. हा लय सुप्रसिद्ध यात्रा इथं लय जणांचे रोडगे राहते. या आमच्या गावातल्या बायाचे बी रोडगे होते. इकडे आम्ही इकडे लय जणांचे रोडगे होते आणि इकडे आमचा हा गली ट्रकच मागून आला आम्हाला. काय पाहिजे रे तुले?
काय दे पाहिजे काय घे ग.
नवा घेऊन दे बाबा तुला
बाबू तुला माहित नाही हा पाय कसा आहे, चष्मा लावायला करतो नाही रे. बुक्कड नाही आम्हाला घेऊन नाही दे.
ट्रक पाहिजे नाही ना.
काही नाही घेऊन
अरे काय घेऊन देणार इथं, मीच तर लय रिकामा कमाईच आहे काय?
तर रिकामा की रिकामा की दादा हा मला घेऊन.
अगं पाहिजे ती बसून नाही देत ना, एवढं एवढं यात्रेत आलो तरी आम्ही.
अरे मी तिथं वीस रुपये देऊन यात्रेत आलो आहे यार. पेट्रोल टाकलं वीसच्या गाडीत आणि आलो इथे यात्रेत. अं, इथं चाललो, पाया लागायला चाललो. जेवण झाल्यावर पाया लागायचं कारण असं आहे की आम्ही लेट झालतो, आमचं जेवण सरलं असतं, म्हणून आम्ही पहिले जेवण केलं, नंतर आता पाया लागायला चाललो. लय जणांचे रोडगे राहते इथं राजो. आमचे असे होते सकाळी आठ वाजता आणि दोन वाजता सरले, म्हणून लवकर जेवण केलं आम्ही. लागले का पाया? चला, हे बी पाया लागलो, हे बी लागले. आता आता तिकडे नदी काठी मंदिर आहे, तिकडे चाललो. हे रस्ता चुकला, हा रस्ता वापस याचा होय आपला जायचा.
रॉंग साइड आहे ना ते.
रॉंग साईड आहे, आपण रॉंग साईड आहे, तिकडल्या साईडनं जा लागतं.
नाही बदलतो आता.
आमची आपण रॉंग साईड आलतो. आता हे आमची राईट साईड केली, राईट साईड केली आम्ही. ह्या इकडे नदीच्या तिकडे वा- एक मंदिर आहे, त्यावर चाललो आता आम्ही. तो जो आहे ना तो पूल मॅच सांगितला होता त्याला बांधायला, पण त्याने लवकरात लवकर बांधला नाही. आता असं जायला लागते आम्हाला या नदीतून, असं नदीतून जायला लागते आम्हाला. हे पा, इथं लवकरात लवकर पूल बांधायला पाहिजे. हे नदी आहे, पूर्ण नदी आमच्याच गावची आहे.
चल लोकेश भाई हात बता.
या पुलाचं काम लवकर झालं नाही म्हणून असं नदीतून जायला लागू राहिलं लोकायले. हे असं बांधा ना म्हणा येले लवकर, भेव लागते ना, पडलं गिडलं तर पुरा वांधा. हे पूर्ण हे जे नदी आहे ना मागची, हे पार करून आता आम्ही इथं आलो मंदिरावर. इथं आहे मंदिर, ह्या मंदिराच्या पाया लागतो आता.
इधर
आहे ना, हे अकोला जिल्ह्यात येते आणि ते जे नदीच्या तिकडलं मंदिर आहे ते अमरावती जिल्ह्यात येते. आता डबल जायला लागते आम्हाला या नदीतूनच. फक्त पडलो नाही पाहिजे, नाही तर वांद्यात काम आहे.
वांद्या गपलं तिथं लफडं होऊन देईन काम.
मंदिराच्या पाया लागून आता आम्ही वापस आलो. आता इकडून चप्पल घालतो आणि यात्रा फिरतो.
कलर कलर की रांगोळी ले लो झटपट पटापट, लक्ष्मी घर के अंदर.
आता यात्रा फिरायला लागलो आता आम्ही. हा दादा म्हणे आम्हाला ब्लॉक मध्ये गेले घेतला. एका दिवसात गोला खा जमावून होतं कसं येणं चारला नाही झाल्यानं. लय भिकारी आमचे कोल्हापूरवाले. ते तर फक्त यात्रा घुमायला आले का काय, मी गोलानी चारत ना काही नाही चारत.
जाला नहीं कोण.
लागा ना पाठीला म्हणाले पाठीला आम्ही म्हण तरी चारत नाही झाले. लय भिकारी आमचे मित्र. यात्रा घुमुराला काय मी काय घुमुराला काय पाहिजे काय मी. हे बा आजूबाजूलाच पौराला मित्र परिवार भेटले बाबा. गेले आपल्या ब्लॉक मध्ये घेतलं. आता याच्यात घेऊन जाऊ मी यात्रा. इकडे हा गेम चालू होता, हे आता मित्र करतो म्हणते.
ओ दादी, बजाज फाइनल हो जाएगा क्या? किस्तों पे हो जाएगा क्या? अभी फेंक लेता मैं पहले, जब पैसे में खुल जाएंगे तब उसमें से काट लेंगे अपन. हाँ चलता क्या? लाओ फिर पहले पैसे हो ना,
अरे बजाज फायनान्स अपनी म्हणते इथं
गिरावा फाइनल हो जाएगा.
तर.
अरे आमच्या कामाची गोष्ट नाही आता, हे बजाज फायनान्स होत नाही, कॅन्सल. कामाची गोष्ट नाही तर बजाज फायनान्स होऊन राहिला आमचं. गेम चालू आहे या. हे दादा फेकतो म्हणते आता. हो, आता हे दादा किती हे करते तो.
अरे
अरे अरे, गेली नाही, गेली नाही, रिटर्न रिटर्न. कामाचा नव्हता म्हणून आम्ही चाललो आता. आता आता घरी चालता का रे?
आता चाललं तो डिस्काउंट मध्ये.
आता डायरेक्ट घरी चाललो आम्ही, कारण की यात्रेत काही मजा नाही आमच्या.
ए लहानपणची आता.
हे लहानपणीच आठवण राहते यात्रेत याचं, मस्त फिरायचं, आई बाबा सोबत जिद्द करायची, काही घ्यायचं, तेव्हा मजा राहते. आता काही मजा नाही. गेम चालू होता बा, काय होता.
और दूसरी पकड़ ली तो रात के तीन बजे तक भी नहीं बजेगा. एक इधर छोड़ना, दूसरी.
आपण आपला हा गेम पाहू राहिलो, तेवढ्यात हे मित्र आले. हे म्हणे ब्लॉग मध्ये घे म्हणे, येईल घेतला आता. यार इकडे इकडे मित्र आले ते आपल्याला भेटायला येवाले. येले आपण लय दुरून दिसलो म्हणते. कुठून दिसलो रे मी तुम्हाला?
मंदिरापासून.
त्या मंदिरापासून दिसलो काय? बर, पाहायला आले आहे ना.
ओ Shritej.
येईल घेतला आता. आता आपले डबल हे पाहत आहे. आता गेम खतम झाल्यावर आता आम्ही घरी निघाल, घरी जाले निघालो. हे आता आपली गाडी पार्किंग मध्ये.
गाडी का ड्रायव्हर?
गाडी निघाल ड्रायव्हर. आता गाडी काढतो आणि घरी जातो. बाबा काही नाही आहे या यात्रेत. यात्रा म्हणजे यात्रा चांगली आहे, यात्रेत काही नाही असं नाही आहे, यात्रा चांगली आहे. आता आम्ही चाललो घरी.
अबे थांब.
आबा यात्रा लागलो आता आम्ही आमच्या आमच्या रोडनं.
जाण दे.
हा आमचा रोड आहे डायरेक्ट, हे यात्रा आहे आणि हा आमचा रोड आहे कोल्हापूर डायरेक्ट. चलू दे बाई, आता घरी गेल्यावर भेटू मग. घरी पोहोचलो मित्रांनो मी आता. आता आपण हा ब्लॉग इथंच खतम करू. याच्यानंतर काहीच नाही होत, कारण की आता याच्यानंतर आपण आपला ब्लॉग एडिट करतो आणि उद्या आपले पेपर आहे म्हणून जरासा अभ्यास बी करतो. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका. आणि आपल्या जर शॉर्ट व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या इंस्टाच्या चॅनलला जा आणि त्याला बी फॉलो करून टाका. भेटू मग आपल्या नेक्स्ट ब्लॉग मध्ये.